आजचा जो बायोडाटा आहे तो वेल एज्युकेटेड आणि पुणे येथे वेल सेटल व्यवसाय असणाऱ्या मुलाचा आहे. वार्षिक सरासरी तीन करोड रुपये एवढा मुलाचा टर्नओव्हर आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. मुलाचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे ब्याण्णव, उंची मुलाची सहा फूट आहे. मुलाचं शिक्षण हे इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं आहे. पुणे येथे मुलाचा एक वेल सेटल असा व्यवसाय आहे. वार्षिक सरासरी तीन करोड रुपये एवढा मुलाचा टर्नओव्हर आहे. आता त्यांच्याकडे तीस ते चाळीस जणांचा स्टाफ आहे. तसेच मुलाच्या कुटुंबामध्ये आई, वडील, बहीण, भाऊ असा परिवार आहे. मुलाच्या भावाचं बहिणीचं लग्न झालेलं आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातले त्यांचं गाव आहे. गावी मुलाला पंधरा एकर एवढी शेती आहे. गावी त्यांचं घर आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहे ते पण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगी असेल ती महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरी त्यांना चालेल, फक्त मुलगी ही खानदानी शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील असावी. तसेच मुलीचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून इंजिनिअरिंग झालेलं असेल असंही स्थळ त्यांना चालेल, पण मुलीची उंची ही किमान पाच फूट पाच इंच किंवा त्यापेक्षा जास्त असावी. त्यामुळे नक्की तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर का पुणे येथे सेटल व्यवसाय असणारा मुलगा पाहत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि असंच आपल्याकडे मराठा समाजातील भरपूर उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळे असतात. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोणीही मराठा समाजातील असेल, लग्नासाठी एक चांगलं शंभर टक्के विश्वसनीय वधूवर केंद्र शोधत असतील तर आजच आपल्या शिवराज मराठे विवाह केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर स्क्रीनवरती तुम्हाला हे दोन नंबर दिसतात, त्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा, नाव नोंदणीविषयी माहिती घ्या. तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर नक्कीच नाव नोंदणी करा. नाव नोंदणी तुम्ही ऑनलाईन सुद्धा व्हॉट्सअपवरती बायोडाटा फोटो पाठवून करू शकता किंवा आपलं पुणे धनकवडी या एरियामध्ये, कात्रज एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये एस टी स्टँडच्या समोर ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नाव नोंदणी करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.